मित्रांनो, आपल्याला दिसत आहेत मोहिल शेट आहेत आणि कमी दिवसात जास्त नाव झालेले ड्रायव्हर, छोट्या ड्रायव्हर. त्यांचं वयही छोटंच आहे म्हणून त्यांचं नाव सगळीकडे छोट्या ड्रायव्हर आहे. आपल्याला तिकडे दिसतोय अक्रम हिंद केसरी बकासूर, ज्या बैलानं बैलगाडी क्षेत्रात एक इतिहास करून ठेवला आणि त्या इतिहासाच्या मागं बरेच हात आहेत. त्यातला एक हात आहे छोट्या ड्रायव्हर. छोट्या ड्रायव्हर पहिल्यांदा कधी बसला त्या गाडीत?
मला वाटतं 2022 मध्ये ना, 2022 मध्ये कोरेगावमध्ये ज्यावेळेस सर्जा आणि बकासूर आम्ही एक नंबर केला होता आदतला.
आता बैलगाडी क्षेत्रात किती वर्षाचा प्रवास आहे?
असेल की एक 7 वर्षाचा. 2018 पासून.
मग त्या 2018 आणि 2022 यात काय फरक जाणवला? त्यावेळेस बी बऱ्याच बैलांच्या टॉपच्या गाडी तुम्ही बसला असाल, नंतर बकासूर.
नाही, मला सुरुवातीला एक नंबरचा बैल हाना भेटला म्हणजे आमचा करंजीपूलचा बाजी. त्याच्या अगोदर आपल्या अरविंद शेठचा राणा, मिल्का, बाजी, तो बैल आमचा एक नंबरमध्ये पळाला बाजी. आणि तिथून डायरेक्ट हा दिवस भेटला. देवाने अख्खी दुनिया दाखवली.
आता बकासूरबद्दल मित्रांनो बोलायचं एवढं कमीच आहे. त्यांना त्याचा आशीर्वाद सगळ्यांनाच आहे, आम्हाला पण त्याचा आशीर्वाद आहे. छोट्या ड्रायव्हर असतील, मोहिल शेट आहेत, त्यांनाही आशीर्वाद आहे, त्याच्या फॅन्स लोक असतील. ह्या बैलाला तुम्ही सांगितलं देवाचा दर्जा दिलाय, त्यांना भरपूर मोठी कमी दिवसात कारकीर्द लय केली.
हो, 100%. म्हणजे काय अगणितच आहेत, म्हणजे त्याचा अंदाज बी कोण लावू शकत नाही एवढं त्याने केले आता. आणि त्याचा म्हणजे इतिहास बी कोण पुसू बी शकत नाही. मला तर वाटत नाही त्याचा इतिहास कोण पुसेल.
ड्रायव्हर, तुम्हाला बराच अनुभव आला कमी दिवसात. आत्तापर्यंत कुठला बैल एवढा अक्रम हिंद केसरी तुम्ही बघितलाय का?
नाही ना. हाय त्या बैला एवढा स्पीडचा बैल होता मोठा लक्ष, हाय तेवढं स्पीड आहे, पण ह्याचा इतिहास वेगळा आहे. मग तो बैल बंदीच सापडला, हा बैल चालूच सापडला. पण ह्या बैलाच्या एवढी धमक आहे की ह्यो बैल 4 नंबरातला बैल घेऊन तुम्हाला 2 नंबर 1 नंबर मध्ये नेऊन ठेवणारा बैल आहे. मग त्याच्याकडे तुम्ही 4 नंबरचा बैल द्या, तो त्याला तुम्ही 1 नंबर 2 नंबर मध्ये नेऊन ठेवणार तर ठेवणारच. त्या बैलाची जाहिरात बी होणार, त्या बैलाची गती बी वाढणार, आणि ज्या वेळेस बैलाच्या गाड्यात आहे त्यावेळेस तो बैल फायनलला बी असणार आहे.
आता बरेच बकासूर फॅन असतील किंवा बरेच नवीन ह्यातले असतील, त्यांचं असंही म्हणणं आहे किंवा चर्चा होती की बकासूरच्या जरी गायात दुसरा बैल घातला तर त्याचं नाव आता बकासूरचंच नाव होतंय.
<laughs> असे बरेच लोक आहेत की काम सोडून, शाळा बुडवून, नाही का, सगळ्या गोष्टी कामधंदा सोडून, शेती बीती सगळे काम सोडून बकासूर ज्या दिवशी अड्ड्यात पळाय त्या दिवशी अड्ड्यात येणार लोक आहेत.
बरोबर
मग ते बकासूरला बघायला येतात. पण ज्यावेळेस बकासूर सोबत पळत्याल ना त्यावेळेस त्या शेजारच्या बैलाचं नाव होते.
आता युट्यूबला इंस्टाला ह्याला व्हिडिओ पडताना फक्त एकटे बकासूरची पळत नाही ना, त्या गळ्यात पळणार बैलाची पडते, त्या बसणार ड्रायव्हरची पडते, सोडणाऱ्यांची पडते, सगळ्या गोष्टी ती ये घेऊन येते ना.
बरोबर.
असे बरेच लोक आहेत का तर कारण आता जोगडीच्या अड्ड्यात बैलाच्या पावत्या होत्या त्या विराटच्या, पण मुलशेटच्या नाव होत्या. तर असे किती तर लोक फक्त बकासूर पळाय म्हणून आले होते, पण अख्खे गट संपले पण बकासूर काय पळाय आला नाही. तर बरेच पब्लिक नाराज होऊन घरी गेलं.
मित्रांनो, जसं त्यांनी सांगितले की एक बैल पळून चालत नाही, मी कायम बोलत असतो, ड्रायव्हर चालाक लागतो, दुसरा बैल पण त्याला तसाच लागतो, म्हणजे दुसऱ्याही बैलांना साथ तशी दिली पाहिजे त्याला.
गळा तर द्यायला पाहिजे ना, आपण म्हणतो ना गळा दिला पाहिजे, दुसऱ्या बैलाला मी त्याला साथ दिली पाहिजे.
ड्रायव्हर आता त्याच्या गाडीवर आणि इतर बैलांच्या गाडी तुम्हाला फरक काय जाणवतो का?
ती शेवट ते म्हणतात ना कालो का काल महाकाल, त्यातला मोठा ते देव आहे मोठा. त्या गाडी बसा मी अशी भीती बी कधी वाटत नाही की त्या गाडीवर पडल. का मला वाटतं त्या गाडीवर कुठला ड्रायव्हर पडलाय किंवा लागले, जरी पडला असेल तर लागलंय. आता मी तर आतापर्यंत कधी पडलो नाही त्या गाडीवर. आणि चाचा एक दोनदा पडलाय पण काय एवढं दुखावत नाही ना, म्हणजे दुखापत नाही, म्हणजे त्याच्या गाडीवर आज पडणं जाण्याचा काय विषय नाहीच. त्यामुळे भीती काय वाटत नाही, उलट आनंद असतो. ज्या दिवशी मामांचा फोन येईल ना की आज तुला गाडी आणायची, तशी आनंदात असतो. सकाळी उठल्यापासून संध्याकाळी घरी असतो, आनंद आनंद असतो बस.
आता मित्रांनो, असा एखादाच दिवस असेल की तिथं हार होत असते, पण येईल त्यावेळेस विजय होत असतो बकासूरचा. मोहिल शेठना आज प्रश्न विचारतो, मोहिल शेठ, यश आता बरंच यशाच्या बऱ्याच मुलाखत येत्या, पण ज्यावेळेस अपयश येतं, हार होती, त्यावेळेस काय अनुभव येते, ती कशी तयारी पुढची करता?
नाही, आपल्याला सवय, आपण शून्यातून वरती आलेलो आहे, त्यामुळे हार झाली आणि जीत झाली आपण नाद करतो, आपल्याला नाद आहे म्हणून नाद करतोय, पैशासाठी नाद करत नाही. त्यामुळे हारलं तरी आपलं सोनं आहे, आणि जिंकलं तरी सोनंच आहे.
तुम्हाला एक सांगू का, बैल ज्यावेळेस हरल ना त्यावेळेस बैलाचं उलट जास्त नाव होतं. का तर जो ह्या बैलाची गाडी मारल तो परत वेळेस काय पायऱ्याच्या वेळेस काय सांगतो, अरे आमचा अमका अमका बैल आहे आणि आम्ही बकासूरची गाडी मारली होती. आणि त्यावेळेस त्यांच्या बैलाचं नाव घेण्याच्या अगोदर बकासूरचं नाव घेतात ते. बैल हारला का जिंकला काय, बैलाचं नाव हे आज नावाच आहे.
मित्रांनो, खरंच असं आम्हालाही बरंच जाणवले, बऱ्याच मुलाखत घेतली ते. आता मोहिल शेठ काय होतं, जसं छोट्या ड्रायव्हर बोलले, ज्यावेळी त्याची हार होत असते आणि दुसऱ्या बैलाचा विजय होत असतो, ते म्हणतात की त्या बकासूरमुळेच आमचा विजय झाला, कारण तो बैलगाडी क्षेत्रात देव आहे, त्याचा आशीर्वाद आमच्या बैलाला भेटला, आमचा बैल गटपास झाला.
आनंद वाटतो नाही का, आता कुठंतरी त्याने बकासूरची गाडी मारली, त्याला कुठंतरी जरा त्याच्या वरच्या लेवलचे पैरे भेटतात, त्या मालकाला आनंद होतो, चांगलं वाटतं, आपल्याला पण आनंद होतो त्यांचा आनंद बघून.
पण काय होतं माहित आहे का, आता बरेच वर्षापासून अनुभव आहे मला पण, एकामेकाची गाडी मारली की कालवा होतो किंवा शिट्ट्या होतात, पण त्याची गाडी मारली की तेच दुसरे बैलगाडा मालक म्हणतात की त्याचाच आशीर्वाद भेटला.
नाही, भरपूर बोलणं बोलतात. आमचं कसं असतं, ज्या दिवशी बैल मार खातो सेमीला खाऊ घाटाला खाऊ, डायरेक्ट बैल छकड्यातून सोडला की टेम्पोत भरायचं आणि घर गाठायचं, एवढं डोक्यात असतं. आणि पुढल्या मैदानात परत तयारीत उतरायचं, एवढं डोक्यात असतं.
आता ज्यावेळेस पहिल्या मैदानात हार, दुसऱ्या मैदानात हार, त्यानंतर अनुभव काय काय येते?
अनुभव काय नाही, आपण सगळं बघितलेलं आहे, त्यामुळं आपण काही खचून जाणार नाही. कारण का लगेच आपण जर रोज एक नंबरातल्या पायऱ्यात पडलो तर रोज आपण एक नंबर सांगून करणार, हे आपल्याला माहिती आहे. पण आपण कसं आहे, जी बैल उजाडात नाही ती बैल उजाडात काढतोय, त्यात कुठंतरी आपल्याला आनंद वाटतो पुढल्या मालकाला बी की त्याच्या गळ्यात बकासूर पडला तिथंच त्याचं सगळं फिट्ट पारणं बैलगाडी क्षेत्रातलं, त्यामुळं खूप आनंद असतोय.
आता त्याने एक विक्रम केला मित्रांनो, मी त्या मैदानात नव्हतो, मुलाखत झालेला आहे. अक्रम हिंद केसरी झाल्यानंतर पहिलीच मुलाखत आहे. अक्रम हिंद केसरी झाल्यानंतर काय वाटलं?
नाही, आनंदच वाटला आपल्याला. काय अजून 3 हिंद केसरी किताब पाहिजे आपल्याला, डबल सप्त हिंद केसरी करायचा आहे आणि ते आज न उद्या करून टाकणार आपण.
म्हणजे तुमचं स्वप्नच आहे की डबल सप्त हिंद केसरी झाला पाहिजे.
हो.
मोहिल शेठ, तुम्ही एवढी गॅरंटी देता कारण बकासूर बकासूरच आहे, त्यासारखा दुसरा बैल होऊ शकत नाही, सगळ्यांना माहीत आहे. कारण माप बघितलं तर छोटं, सगळी त्याची काया नंदीगत, त्याचं सगळं शरीर आहे किंवा चेहरा आहे. छोट्या ड्रायव्हर, ह्या बकासूरकडे बघितलं तर जुन्या कुठल्या बैलाची आठवण होती?
बकासूरकडे बघितलं ना तर महादेवाचा जो समोर नंदी असतो ना त्या नंदीची पहिली आठवण होते, का तर तो नंदी आणि हा नंदी एकसारखाच आहे आणि दोघाचा आशीर्वाद एकसारखाच आहे.
पण असा एखादा बैल आठवतो का?
आवरवाडीचा तो जागा बावल्या, जागा बावल्यातला बावल्या, पण तो बैल खिल्लार होता, हा बैल आपल्या ह्याच्यातला आहे, गावठीतला आहे.
बाहुल्या. ज्यावेळेस गट पास होतो त्यावेळेस बरीच गर्दी असती, बरेच चाहते असतात, फोटो असतात किंवा व्हिडिओ काढत असतात, त्यावेळेस काय चालतं मनामध्ये? कारण बकासूरच्या गाडीत तुम्ही बसलेला असता.
नाही, सांगितलं की मग ज्या दिवशी मामांचा फोन येईल ना त्या दिवशी सकाळपासून संध्याकाळ आनंदच आनंद असतो, असं काही नाही. तो हारला काय आणि जिंकला काय, त्याचा फॅन फॉलोच एवढा आहे की तिथं आपला मोठा विजय आहे.
म्हणजे हार आणि जीत बकासूर सोबत आहे म्हणले काय वाटतच नाही.
काहीच वाटत नाही, काहीच वाटत नाही. त्याचा विजय बी काय वाटत नाही आणि पराभव बी काय वाटत नाही. तो तर काय विजयासाठी झालेला असतो, पण ज्या दिवशी बैलाचा पराभव होईल का त्या दिवशी असा विचार करायचा की बैल आज कोणासाठी तर हरलाय, स्वतःसाठी नाही पण दुसऱ्या कोणासाठी तर बैल हरलाय, असा विचार करायचा आणि घरी जायचं.
दिवसभर त्याच्यासोबत असता, कसं वाटतं, काय वातावरण असतं?
नाही काय, असं वाटतं की हे मंदिर आहे आणि या मंदिरात बरेचसे नाही का चाहते लोक त्याच्या दर्शनासाठी येतात. आणि हा मोठा ऑब्झर्व आम्ही त्या दिवशी माळशिरसच्या मैदानात केला. आम्ही सगळेजण बसलो होतो, मी, अटील ड्रायव्हर, अमर तात्या, भैया ड्रायव्हर, नाही का, आम्ही बरेच होतो, बरेच जण होतो, अमर जाधव, मोहिल शेठ, सगळे बरेच जण होतो. तर बसलो, काय नाही, अशी मुलाखत झाली आमची. तर काय कुठं बसलाय काय नाही का, तर म्हणलं मंदिरात बसलोय, देवाच्या दर्शनाला आलोय. आणि त्या दिवशी काय बैलाला वाटलं असेल काय माहित नाही, बैलाच्या काळात मोठा बैल असून बी बैलाचा पराभव झाला. गाडी पब्लिकने आली, बैलाचा पराभव झाला. पण घरी गेलो असा विचार केला की बैलाने कोणासाठी तर स्वतःसाठी नाही, पण बैल दुसऱ्यासाठी बैला स्वतः पराभव करून घेतला. आणि त्या मंदिरात, ह्याच्या मंदिरात भैया ड्रायव्हर वाटेवरचा आला होता आणि त्याला एक नंबरचा हिंदकेसरीचा मान बैलांनी पटकून दिला.
मित्रांनो, शेवटचा प्रश्न मोहिल शेठ यांना विचारतो. ज्यावेळेस अक्रम हिंद केसरी झाला आणि त्याच्या आधीचा अनुभव आणि आत्ताचा अनुभव एका शब्दात काय सांगचाल?
नाही, आता हिंद केसरी जेव्हापासून स्वप्न बघितलं तेव्हापासून हिंद केसरीच होत गेलोय. आणि आता बी हिंद केसरी ज्या दिवशी मनात येतं ना त्या दिवशी बैल इच्छा डायरेक्ट पूर्ण करून दाखवतो. हे मैदान आपल्याला मारायचंच, त्याला सांगायची गरज लागत नाही. आपल्या मनात आले की ती इच्छा तो पूर्ण करतो फक्त.
मित्रांनो, आपण जास्त वेळ घेत नाही त्यांचा, त्यांना शुभेच्छा देऊया की असंच बकासूर यश देईल. धन्यवाद. धन्यवाद.